उन्हाळी वाळवणाचे पदार्थ करताना वापरा या smart kitchen tips. Tip number 1, मिश्र डाळीचे सांडगे करताना सांडग्यांमध्ये भरपूर लसूण घालावा, म्हणजेच 1 किलोला 1 वाटी लसूण घालावा, त्यामुळे सांडगे खूपच टेस्टी आणि खमंग बनतात. टिप नंबर 2, सांडगे करते वेळेस सांडगे तोडताना पटपट सांडगे घालण्यासाठी जास्त पाणी लावून सांडगे तोडू नये, त्यामुळे सांडगे जास्त दिवस टिकत नाहीत, ते सांडगे पांढरे पडतात आणि या सांडग्यांना बुरशी लागण्याची शक्यता जास्त असते. टिप नंबर 3, बटाट्याचे पांढरे शुभ्र वेफर्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ केलेले काप 3 ते 4 वेळा पाणी सतत बदलून स्वच्छ धुवून घ्यायचे. याने बटाट्यातले असणारे स्टार्च पाण्याद्वारे निघून जातील. टिप नंबर 4, जर तुम्ही बटाट्याचे चिप्स पाण्यात व्यवस्थित धुतले नाहीत तर ते चिप्स काळे पडू शकतात आणि तळल्यावर हे चिप्स लाल दिसू लागतात. यामुळेच बटाट्याचे चिप्स पाण्यामध्ये किमान 5 ते 6 वेळा स्वच्छ धुवून घ्यावेत. टिप नंबर 5, बटाट्याचे चिप्स बनवताना कापलेले कच्चे चिप्स थंड पाण्यात रात्रभर ठेवल्यास अशाने हे चिप्स खूपच क्रिस्पी आणि कडक तयार होतात. टिप नंबर 6, बटाट्याचे चिप्स बनवताना कापलेले कच्चे चिप्स मिठाच्या पाण्यात अर्धा तास ठेवले असता चिप्स छान क्रिस्पी तयार होतात. अशा प्रकारे तुम्ही योग्य ती काळजी घेतलीस तर तुमचे चिप्स नक्कीच पांढरे शुभ्र तयार होतील. टिप नंबर 7, उडदाचे पापड करते वेळेस डाळी समप्रमाणात घ्याव्यात, म्हणजेच अर्धा किलो उडदाची डाळ असेल तर अर्धा किलो मुगाची डाळ घ्यावी. हे प्रमाण घेतल्यावर पापड खमंग तर होतीलच, शिवाय पापड खाताना पापड दाताला सुद्धा चिटकत नाही. टिप नंबर 8, उडदाचे पापड करताना पीठ मळून झाल्यानंतर हे पीठ प्लास्टिकच्या पिशवीमध्ये 2 ते 3 तासासाठी झाकून ठेवावे आणि नंतर 2 ते 3 तास झाल्यानंतर आता याच पिठाला सतत 10 ते 15 मिनिटं चांगले हे पीठ कुटून घ्यावे. टिप नंबर 9, उडदाचे पापड करण्यासाठी असे हे पीठ चांगले 10 ते 15 मिनिटं कुटून घेतल्यामुळे पीठ चांगले मऊ तयार होते, त्यामुळे पापड जास्त मेहनत न घेता पटापट लाटले जातात. शिवाय पापड चवीला सुद्धा खुसखुशीत तयार होतात. टिप नंबर 10, साबुदाण्याचे पापड करते वेळेस साबुदाणा 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवावा. टिप नंबर 11, साबुदाण्याचे पापड करताना साबुदाणा शिजवताना पाण्याचे प्रमाण हे साबुदाण्यापेक्षा 5 पट जास्त असावे, म्हणजेच 2 वाटी साबुदाणा शिजवण्यासाठी 10 वाटी पाण्याचे प्रमाण घेतले पाहिजे. टिप नंबर 12, साबुदाण्याचे पापड वर्षभर चांगले टिकवण्यासाठी हे साबुदाण्याचे पापड 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घ्या. साबुदाण्याचे पापड वाळून झाल्यानंतर सगळे पापड एका घट्ट झाकणाच्या डब्यात भरून ठेवा आणि तुम्हाला हवे तेव्हा हे पापड तेलात तळून खाण्यासाठी घ्या.
टिप नंबर 13, गव्हाची कुरडई बनवण्यासाठी प्रथम गहू भिजवावा लागतो. तो गहू 3 दिवस पाण्यात भिजवून घालून त्याचे पाणी दररोज बदलून गहू स्वच्छ धुवून पुन्हा गहू भिजत घालावे. टिप नंबर 14, तुम्ही जर असे न करता एकाच पाण्यात कंटिन्यू 3 दिवस गहू भिजवले तर त्या गव्हाला उग्र असा वास येऊ लागतो आणि कुरडया तयार झाल्यानंतर कुरडया अशा लालसर दिसू लागतात. त्यामुळे गव्हाचे दररोज पाणी बदलणे हे खूपच आवश्यक आहे. टिप नंबर 15, लाल तिखट व्यवस्थित वर्षभर टिकवण्यासाठी त्यात थोडेसे मीठ घालावे. म्हणजेच अर्धा किलो लाल तिखटामध्ये तुम्ही 50 ग्रॅम इतके मीठ मिसळावे, म्हणजे लाल तिखट वर्षभर खराब होत नाही किंवा पांढरे दिसू लागत नाही. शिवाय लाल तिखटाला बुरशीसुद्धा लागत नाही. टिप नंबर 16, मसाला वाया जाऊ नये आणि वर्षभर टिकून राहावा म्हणून मसाला साठवण्यासाठी प्लास्टिक किंवा स्टीलच्या डब्याचा वापर करणे टाळावे, कारण अशा डब्यांमध्ये हवा थेट जाऊ शकते. हवेचा खूप जास्त संपर्क आल्यास मसाला खराब होतो. त्यामुळे मसाला वर्षभर चांगला टिकून राहण्यासाठी काचांच्या भरण्याचा वापर केला पाहिजे. शिवाय काचांच्या भरण्याचे झाकण मात्र एअरटाईट म्हणजेच हवाबंद असायला हवे, याची मात्र काळजी घ्यायला हवी. टिप नंबर 17, ज्या ठिकाणी खूप जास्त ऊन येत असेल किंवा ज्या जागेत कायम ओलावा राहत असेल किंवा मॉइश्चर असेल त्या ठिकाणी मसाल्यांच्या भरण्या ठेवणं टाळावे. खूप ऊन किंवा खूप ओलावा या दोन्ही ठिकाणी मसाल्यांचे डबे ठेवल्यास मसाला खराब होऊ शकतो. त्यामुळेच मसाल्यांच्या भरण्या शक्यतो सामान्य तापमानातच ठेवाव्यात. टिप नंबर 18, काळा मसाला तयार करून झाल्यानंतर तो वर्षभर चांगला टिकावा, खराब होऊ नये त्यासाठी मसाला भरणीत भरल्यावर वर हिंगाचे खडे ठेवावेत. हिंगाचे खडे ठेवल्यामुळे मसाल्याचा सुगंध कायम टिकून राहतो, शिवाय मसाला खराबसुद्धा होत नाही. तर तुम्हाला माझ्या आजच्या ह्या महत्त्वपूर्ण टिप्स कशा वाटल्या हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जरूर लाईक करा, जरूर शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.